Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवावर श्रद्धा ठेवून आईवडिलांवर निष्ठा ठेवा, नीतिमत्तेने वागा, आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. अभ्यास करा, मेहनत करा, येणाऱ्या अडचणींवर मात करा. येणारा पुढचा दिवस तुमचा असेल, यशस्वी व्हाल, असे प्रतिपादन एस एंटरप्रायजेसचे संस्थापक यशस्वी उद्योजक अशोकराव जाधव यांनी केलं. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथील कर्मवीर शंकरराव काळे माध्यमिक विद्यालयाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना ते बोलत होते. आणि यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी काकासाहेब जावळे, भारत सर्व सेवा संस्थेचे संचालक केशवराव जावळे, तुकाराम जावळे, सोपान गुडघे, उपसरपंच संजय गुडघे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राजेंद्र गुडघे, धर्मा जावळे, मनराज जावळे, अनाजी जावळे, व्यंकटराव जावळे, माजी उपसरपंच किशोर जावळे, युवा सेना तालुका उपाध्यक्ष कर्णा जावळे, मच्छिंद्र जावळे, सचिव संघटनेचे जिल्हा संघटक विठ्ठल जावळे, हरिभाऊ जावळे, भाजपाचे गणेश राऊत, पांडुरंग दहे, यमाजी जावळे, भगीरथ जावळे, विजय फटांगरे, पंढरीनाथ वायसे, लक्ष्मण गुडघे, श्री आभाळे, के. डी. होन, विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र राठोड, शिक्षक पांडुरंग पवार, चंदा जगताप, प्रदीप ढेरे, श्री चव्हाण, श्रीमती होन, बाबासाहेब गुडघे, श्री गायकवाड आदींसह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. शाळेतील पोषण आहार बनवणाऱ्या मनीषा जावळे आणि बाळासाहेब जावळे या दाम्पत्याचा विद्यार्थ्यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. उद्योजक अशोक जाधव यांनी 51,000 रुपयाची देणगी शाळेसाठी प्रदान केली. प्रास्ताविक मुख्याध्यापक राजेंद्र राठोड यांनी केलं. सूत्रसंचालन पांडुरंग पवार यांनी केलं, तर आभार कुमारी मानसी जावळे यांनी मानले. आवाज जनतेसाठी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.